आज आपल्या चे बंदर खात आणि केंद्रीय शिपिंग मंत्री आदरणीय सोनोवालजी यांचं मंत्रालय यांचं एक कॉर्डिनेशन ही विनंती आम्ही काही आठवड्याअर त्यांना केली होती केंद्र सरकारबरोबर बंदरे खात्याचे काही विषय प्रलंबित असतात काही विषय मागे पुढे राहून जातात म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती की के आपण जेव्हाही महाराष्ट्रात याल तेव्हा आपल्या मंत्रालयाचे अधिकारी आणि आमचे महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड आमचे सचिव सगळे आम्ही अधिकारी आपण एकत्र बसून पूर्ण किनारपट्टीच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुर। काही जे निर्णय जे केंद्र सरकारकडे आमचे प्रलंबित आहेत आपल्या खात्याकडे त्याला सोडवण्यामध्ये आपण आम्हाला आप मदत करा त्याच्यामध्ये आपण आम्हाला अधिकाऱ्यांबरोबर काही जे कम्युनिकेशन गॅप राहिलं असेल ते आम्हाला जोडून द्या अशा चा पद्धतीची आम्ही विनंती केली त्यानुसार आज ते महाराष्ट्रात आले आहेत आणि त्यांनी आमच्या दोन्ही बाजूच्या अधिकाऱ्यांनी महत्वाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत मग सागरमालाच्या संदर्भात असो रोरोची सर्वसे बद्दल असो जलवाहतूकच्या संदर्भात असो किंवा अन्य पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून जेणेकरून आमच्या किनारपट्टी अजून सक्षम होऊ शकते अजून विकसित होऊ शकते हे आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजींच स्वप्न आहे की आपल्या किनारपट्टी जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी वाढवण हजारा अन्य आमच्या किनारपट्टीचा विकास कसा आहे होईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस नेतृत्वात झालेलं आपलं हे आमचं महायुतीचं सरकार यांनी आम्ही जहाज बांधणी संदर्भात जी काही पॉलिसी तयार केलेली आहे ती अन्य राज्यांच्या समोर प्रेझेंटेशन करण्याच्या दृष्टिकोनातून आमची एक सकारात्मक चर्चा झाली हो कारण का आपला महाराष्ट्र ही पहिला राज्य आहे ज्यांनी अशा पद्धतीची शिप बिल्डिंगची पॉलिसी जहाज बांधणीची पॉलिसी आणलेली आहे आणि म्हणूनच ह्या आजच्या बैठकीचा उपयोग आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून निश्चित पद्धतीने होईल असा ठाम विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो केंद्रीय मंत्र्यांची सकारात्मक भूमिका होती नक्की दोखी कारण का जेव्हा आम्ही दिल्लीला त्यांना भेटलो तेव्हा त्यांना काही पर्यावरणाचे काही ज्या परवानग्या आम्हाला जे उशिरा भेटतात त्या संदर्भात आम्ही चिंता व्यक्त केली कारण का त्या परवानग्या उशिरा भेटल्यामुळे कधी कधी पैसे सागरमाला अंतर्गत आलेले जी निधी असते ते परत जायला लागते काही प्रकल्प अपुरे राहतात आणि म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये ज्या त्या संदर्भात पण आम्ही चर्चा केली जेणेकरून बंदर रस्ते आणि हो रेल्वे त्या सगळ्याची अगर कनेक्टिव्हिटी योग्य पद्धतीने झाली तर विकासाची दालनं उघडते म्हणूनच वैभविक कोल्हापूरचा जो रेल्वेचा जो एक महत्वाचा मार्ग जो आपण केंद्र सरकारकडे सुचवलेला आहे त्याबद्दल प्रामुख्याने काम पण झालेलं आहे त्याचाही पाठपुरावा आदरणीय सोनोवालजीने आमच्यासाठी करावं हो, या सगळ्याच्या मुळे बंदर खात्याच्या माध्यमातून आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास आणि रोजगार निर्मिती आपल्या राज्यामध्ये होईल वाढवण बंदराच्या निमित्ताने जे मोठे रोजगार निर्मिती आपल्या राज्यामध्ये होणार रा आहे त्या बाबतीमध्ये पण राज्य सरकार म्हणून याच्यामध्ये आम्ही सव्वीस टक्के आहोत त्याही बाबतीमध्ये काही कॉर्डिनेशन ची चर्चा आहे निमित्ताने झाली काल दोन्ही शिवसेनेचा वर्धापन मेळावा होता आणि या वर्धापनाच्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी थेट जिहादी हृदय सम्राट म्हणतो त्यांच्याकडून हिंदुत्वादी हिंदू समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवाय शाण भेटणार शेवटी त्यांना त्यांच्या मूल्य मौलवींना खुश आहे मी हिंदुत्वाचा काम करणारा एक कार्यकर्ता आहे हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी काम करणारे कार्यकर्ता आहे आणि म्हणून मला शिवाय देणं म्हणजे हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं काम तुम्हाला खटकतंय ते पण बाळासाहेबांच्या मुलाला खटकतय जे बाळासाहेबांनी हिंदुत्वाच्या नेहमी पुरस्कार केला मोठं केलं त्यांच्या मुलाला कोण हिंदुत्वासाठी काम करताय हिंदू समाजासाठी उभं राहतं म्हणून त्यांना खटकणं हाच तर बाळासाहेबांच्या विचाराचा आव्हान आहे तेच तर त्या उद्धव ठाकरेला कळलेलं नाहीये ठाकरे ब्रँड संपला संपला जे ओरळ घालताय हिंदुत्वाची हात सोडला म्हणूनच ठाकरे ठाकरे ब्रँडला हे दिवस दाखवले दिसलेले आहेत हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वची साथ पकडून ठाकरे ब्रँड मोठा केला आणि नंतरच्या पिढीने हिंदुत्वाची हात सोडला हिंदुत्वाचा हात सोडला आणि म्हणूनच त्यांना आज ठाकरे ब्रँडची चिंता व्यक्त करायला लागते ना जर खरं आहे ना स्वतःच्या निघाला असल्यामुळे ना त्याला बाकी सगळे असेच दिसणार पेनवी कोंबड्या असंच दिसणार स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे बाई पुरुष लोकांना कळत नाही म्हणून आमचं तोंड उघडायला जाऊ नका पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना कारण का दिनोबद्दल मी माहिती देतोय दिशा साज्यांबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय म्हणून इथले खटकणार तुम्हाला स्वतःच्या स्वतःच्या मुलाला मुला कमी नस्ते। कमी केले नसते असते थो थोडा कंट्रोल ठेवला असता तर हे आ, आज एवढा शिवाय दुसऱ्याची गरज भासली नसती म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मूल्य मोल्वेना खुश करण्यासाठी नितेश राणे टीका करायला लागते हे मला तरी मिळालंय ना हिंदूच्या गब्बरची दखल घेतली की नाही सोप्या पुरेशी बाप बाप बदलला म्हणून एक बोलतात उद्धव टाकलेला त्याला हा माहित नाही की त्याचा बाप त्याच्यावर रोख क्लब असतो की हा जनपदा दुसऱ्याची बाप मोजू नये सर असं म्हणलं असतं तर जनतेच्या मनातलं मी करून दाखवणार आहे याच्या आधी जे बोलले लोकशाहीमध्ये जनता मतदानाच्या माध्यमातून आपल्या मनातलं सांगत असते लोकशाहीमध्ये जनतेने विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या मनातलं काय आहे ते सांगून टाकलंय की आमच्या मनात महायुतीचं सरकार आहे आमच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आमच्या मनामध्ये शिवसेना आहे आमच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे सांगून टाकले आता जनतेचं मला शोधत बसतंय दुसरं काय काम राहिलं नाही की काय भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी पाकिस्तानची भी म्हणून करता तुमचं फरक घेतो सोफिया शाह पाकिस्तानची बहीण आहे दोन असते हे कोण बोललंय विजय शाह विजय नेटमेंट परंतु सातत्यानं उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमध्ये असं वारंवार म्हणतात की माझा बाप चोरतात शिवसेनेचा एकीकडे शिंदेचा मेळावा सुरू असताना ते म्हणतात की महाविकास आघाडीची सत्ता असताना स्वतःच्या वडिलांच नाव स्वतःच्या बापाचं नाव लावायला त्याला लाज वाटायची तुला तुझ्या वडिलांची एवढी चिंता किंवा एवढा अभिमान आहे ना तर राहुल गांधी स्टेजवर असताना तू हिंदू हृदय सम्राट बोलण्याची हिंमत तरी कर मग तू बाळासाहेबांचा मुलगा आहे सिद्ध होत म्हणून बाळासाहेब ठाकरे ना हे सगळ्यांचे आमचे सर्व सर्व आहेत आणि आमचं दैवत आहे ते फक्त उद्धव ठाकरेची बाब नाही आहे हे त्याला फार उशिरा कळलं म्हणून ही अवस्था झालेली आहे परंतु भाजपच्या नेत्यांवरती शीर्षत्व नेत्यांवरती टीका करण्याचं कोणतंही म्हणजे संधी उद्धव ठाकरे सोडत नाहीये काम काय भेट अमित शहा अमित शहाना म्हणतात की अमित शहा शेडची झाल्यात आणि अमित शहानी तर या शिवसेनेला जन्म घातला शिंदेंच्या आणि शिवसेनेचा वर्धापन दिवस शिंदेचा हा अहमदाबादमध्ये त्यांनी साजरा केला पाहिजे थेट टीका तुला मनुष्यावरती हो पण मग उभाटाचा हा जो काही वर्धापन दिवस आहे हा खरं म्हटलं तर इस्लामाद मध्ये साजरा झाला पाहिजे हे सगळे मुलांचे हे सगळे पायक आहेत त्याचा मुंबई महाराष्ट्र आणि हिंदुत्वशी काय संबंध भाजपा तू स्वतःचा पहिला वर्धापन दिवस पाकिस्तान इस्लामा मध्ये साजरा कर कराची मध्ये साजरा कर ना तू तिकडचा काय जाता राजकीय धर्मांतर झाले तर उत्तम उदाहरण राजकीय लव जिहात झाले तर उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहेत सर त्यांनी असे आरोप केले की भाजपाचे कामगार म्हणजे शिवसेना हे मनसेला आणि देत नाही भाजपा जेव्हा कामगार म्हणजे शिवसेना त्याला आता आम्हाला काही दुसरं काम राहिलेलं नाही आहे का आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय क्लिअर माइंडेट या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि आम्ही जनतेचा विकास करतोय जनतेची कामं करतोय तुम्हाला जे अडीच वर्षामध्ये जमलं नाही हम दो आणि आम्हाला दो मी आणि माझ्या नवना एवढं तू काम करत बसला काहीच वर्ष आम्ही जनतेचा विकास करतोय जनते प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे गुंतवणूक असेल प्रत्येक बाबतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे त्याला कळणार नव्हतो उद्धव ठाकरेच्या बौद्धिक पात्रतेपेक्षा मोठा विषय परंतु ध्वनी ठाकरे बंधू एकत्र आहे जास्त चर्चा आहे त्याच्यावरती काल उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेडजींची लोक जाऊन राज ठाकरे यांना सातत्यानं भेटतात आणि दिल्लीच्या लोकांना वाटते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र न व्हावे ही चर्चा तुमच्या न्यूज रूम मध्ये असले न्यूज रूम मध्ये संपेल ना तेव्हा जाऊन कळेल खरंय काय कुठं आहे तुमच्या न्यूज रूमची चर्चा थोडी कमी करा परंतु तुम्हाला एक आता शेवटी कोणाला एकत्र यायचं असेल तर त्यांचा शेवटी कौटुंबिक विषय आहे तो राज्याचा काही संबंध नाही कारण ते जे भांडले ना आम्हाला जे जुने शिवसैनिक आम्हाला विचार ते भांडले तर त्यांच्या कौटुंबिक हातामध्ये त्यांचे वाद होते राज्याच्या हितासाठी कोण तेव्हा भांडलेलं नव्हतं की राज्याला रोजगार नाही मराठी माणसाला रोजगार नाही चला म्हणून मी आम्ही वेगळं असं कोण भांडलेलं नव्हतं त्यांचे कौटुंबिक भांडलं होते आणि म्हणून कौटुंबिक भांडणं अगर मिटून अगर दोघं एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट दोघं एकत्र येत की आता लागण्या समोर एकत्र असतातच ना तेव्हा तुम्हाला मला विचार एकत्र येतात बोलतात चर्चा करतात फोटो येतात ना राजकीय कधी एकत्र यायची स्थिती घेतील ना ते आत्ताच त्यांच्या आत्ताचा निर्णय तो परंतु दोन्ही भाऊ एकत्र जर ठाकरे एकत्र झाले तर भाजपला त्याचा काही फटका बसेल का ज्या पद्धतीने आम्हाला जनतेने एकशे बत्तीस आमदार दिलेल्या एकशे बत्तीस आणि ते विधानसभेच्या आता साठ महिने सिद्ध झालेले एकाला दिलेले वीस दुसऱ्याने दिलेले शून्य आता राजकीय तुलना अशी होऊ शकते का हे तुम्ही मला सांगा आता साठ महिने पण नाही झाले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिथे आम्हाला एवढे एकशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या जनतेने दिलेले आहेत पाकिस्तानच्या जनतेने दिलेले नाहीये पण जेव्हा जनता आमच्या बाजूला असेल तर महापालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचं प्रतिबिंब येणार आहे तेच रिपीट होणार आहे परत वेगळं काय होणार नाहीये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार प्रत्येक इथे तुम्हाला पड़त दिसते ओरिजिनल भगवान दिसणार हे असा मोहम्मद अली जिंदकार फडत्कारे नाही मुंबईच्या आदित्य ठाकरेंवरती आता संपूर्ण जबाबदारी जी आहे ती युबी टीकडं काय होणार आता आदित्य ठाकरेच पॅक्टर आमचं काय होणार आम्हाला याला त्याला त्याला वर्णी समजा आक्रमता आली नाही सहा हजारावर येऊन काटेवर पास झालेला विद्यार्थी मुंबईला येईल ना मुंबईला ना म्हणून आहे मी तो बोलतो आदित्य ठाकरेला माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला लवकर ते अधिकृत जाहीर करा करा अधिकृत जाहीर करा जेणेकरून आमचा मग मां, महापौर कन्फर्म काय प्रॉब्लेम नाही मुंबई में उनके साथ बैठक भी हुई है क्या क्या चर्चा हुई देखिए केंद्रीय शिपिंग मंत्री सोनोवाल जी आज हमारे महाराष्ट्र में आए थे कुछ हफ्ते पहले जो मैं उनको दिल्ली में मिला था तो मैंने उनको रिक्वेस्ट किया था की आप हमारा हमारा पूरा का पूरा कोस्टल लाइन हमारा डेवलप करना है वहाँ एम्प्लॉयमेंट जनरेट करना है इसलिए हमारे लिए बहुत जरूरी है कि हमारा स्टेट का पोर्ट मिनिस्ट्री महाराष्ट्र की शिपिंग मिनिस्ट्री देश की शिपिंग मिनिस्ट्री के साथ हमारा कम्युनिकेशन काफी क्लियर हो एग्रेसिव हो बहुत सारे परमिशन एनवायरमेंट के हो कुछ जेएनपीए के लेवल के हो बहुत सारे परमिशन रुक जाते हैं कोऑर्डिनेशन नहीं होने के वजह से सागरमाला के अंदर जो बहुत बड़ी निधि तो अगर हिंदुत्व की बात करते होंगे तो बाला साहब के बेटे को तकलीफ नहीं होना चाहिए उनका खुश होना चाहिए था कि नीतेश राणे हिंदुत्व तो की बात कहता है बाले साहब का बेटा होने के वजह से मेरे को उसके ऊपर अभिमान है ऐसा बोलना चाहिए था जो जिसका राजनीतिक धर्मांतर हो चुका है लव जिहाद का बहुत उत्तम उदाहरण ही उद्धव ठाकरे है उससे हमको ज्यादा अपेक्षा नहीं है क्योंकि अभी उसको जितना प्यार ये सब मूल्य मौल के साथ हुआ है ना इससे उनको हिंदू द्वेष जिसको कहते हैं ना वो उनके पूरे भाषण से आपको सुनाई मिले सर आपके बारे में जब भी उद्धव ठाकरे को सवाल पूछा जाए तो उनकी तरफ से आपको सवाल इग्नोर किया जाता था बट कल के वर्धापन आपके मतलब लग रहा है हिंदू समाज की ताकत बढ़ रही है अगर नितेश राणे को पहले कोई इग्नोर करता था हमारी दखल भी लेता मेरी मेरे दखल भी दस से बारह मिनट अगर मेरे पे बोलना पड़े तो मतलब हिंदुओं की ताकत या तो हिंदुओं की गब्बर की ताकत बढ़ रही है तो ऐसा भी कह रहे हैं जो तो शिंदे है और ठाकरे का जो तो ब्रांड है उसको डिस्ट्रॉय देखिए हिंदुदय सम्राट बाला ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम पे और हिंदुत्व के ताकत पे ठाकरे ब्रांड खड़ा किया मगर तो उसके बाद का तो जो जनरेशन आया उद्धव ठाकरे जैसे उन्होंने हिंदुत्व को से दूर जाके जिस तो आज संजय रात कहते हैं कि एक नाथ शिंदे जो है प्रॉक्सी है अमित शाह चीज है वो तो अमित शाह दर्ण का प्रोक्सी है, है क्या मातुश्री का उसके दस जनपद का है उसने जिंदगी भर तो बाकी लोगों का प्रॉक्सी वर्ग के ही पूरा जिंदगी निकाला वो संजय राजा दूसरों को, तो को प्रॉक्सी नहीं बोलना चाहिए दूसरे घर में भी वो ओरिजिनल है या प्रॉक्सी है वो कुछ लोग

यही तो लोग ये सुभाष देसाई जैसे लोग तो चाहते थे जिस तरीके से पूरा जो आ, हो रहा है उद्धव ठाकरे ने सर ये भी कहा है कि मैंने हिंदुत्व नहीं छोड़ा है इस तरीके से बयानबाजी करते रहे बाबा तूने ने अगर हिंदुत्व छोड़ा नहीं है तो फिर अपने खुद के पिताजी को हिंदू विद्रोह सम्राट मुरारी थे क्यों तू तो तुमको डर लगता है राहुल गांधी से उद्धव ठाकरे जब भी महाराष्ट्र के मुख्यमंत्री थे तो उसी अढ़ाई साल में महाराष्ट्र में सबसे ज्यादा धर्मांतर के केसेस हुए हिंदुओं को त्यौहार मनाने देते नहीं थे बहुत हिंदुओं मंदिर मंदिरों को कोरोना के नाम पे बंद करने का पाप यही उद्धव ठाकरे ने किया था ये इस जमाने का टिपू सुल्तान है ये उद्धव ठाकरे टिपिया बोलते हैं हम लोग उसको जैसे उस वक्त टिप्पू सुल्तान ने सबसे ज्यादा हिंदुओं का धर्मांतर किया था सबसे ज्यादा हिंदुओं को मार डाला था वही आज के वक्त उसका पुनर्जन्म हुआ है और उसका नाम है उद्धव ठाकरे आने वाले बीएमसी इलेक्शन पॉलिसी में उनको एक बड़ा बयान कह तैयारी में लग जाओ आपकी पार्टी की भी क्या भूमिका रही थी फेस करने के लिए तो उनको फेस करने की जरूरत नहीं झूठा काफी दीखुण। दीखुण। ले ले ने, ने सारा सारा जो ठाकरे ब्रँड बाळासाहेब ठाकरेंनी मोठा केला तो हिंदुत्वाच्या जोरावर हिंदुत्वाच्या ताकदीवर केला हिंदू समाजाचे कैवारी हे बाळासाहेब ठाकरेंकडे पाहिलं जायचं या उद्धव ठाकरेंनी हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका घेतली हिंदूंच द्वेष करणारे आणि मुस्लिम लीगची बी टीम असणारी काँग्रेस बरोबर हो ज्या दिवशी हे उद्धव ठाकरे गेले त्याच दिवशी ठाकरे ब्रँड डॅमेज व्हायला सुरु झाला आणि आज बोंबाबोब होत चाललेली आहे म्हणून ठाकरे ब्रँड ला, ला संपवण्याची सुपारी ही उद्धव ठाकरे बाकी कोणी घेतली नाही म्हणून दुसऱ्यांना आरोप करू नका हे दोघ एकत्र होत काय होणार महावितीच्या नेत्यांच्या पाहिजे आज बोलत हे दोघं एकत्र आला आमच्या काय नाही होते परत तुम्हाला आम्ही आकडे सांगितले ना आम्ही दोनशे प्लस आमच्या आमदार आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले आमदार आहेत लोकांनी निवडून दिलेला आहे आम्हाला आम्ही आजच्या कुठले नाहीये सहा आठ महिने अगोदर तर आमच्या पोट दुखाण्याने काय झालेलं आहे आणि आमच्या तिथे पोट दुखत उद्धव ठाकरे येतो का सात वाजता बघायला दबा घेऊन वैभव नाईक जे माझे आमदार आहेत त्यांनी एक आरोप केला की शिवसेनेच्या शिवसेनेच्या आमदारांनी आमदार व्हावं म्हणून अभयित इच्छा अभयी पूजा केलेली आहे असा ते आरोप करतात वैभव नाईक अरे पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी कितींना अगोरी पूजा केली हे मजबून ऐकला माहिती देऊ का कोणाकोणाकडे गेलेले होते कितींदा मीठ सोडलं होतं कुठे कुठे त्या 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 फार्म मध्ये जमिनीमध्ये ना त्या पक्षामध्ये अघोरी पूजा मध्ये पीएचडी कोणी केले असेल ना ते ना उद्धव ठाकरे आणि फॅमिली आहे सर उद्धव ठाकरे का था। तुम्ही सातत्यानं उद्धव ठाकरेंवरती बोलता उद्धव ठाकरे मी नाही बोलत आहे तो माझ्यावर बोलतो का मला वेगळा शिपिंग वर्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये याच उद्धव ठाकरे त्यामुळे सर्वात जास्त धर्मांतराची प्रकरण महाराष्ट्रामध्ये झाली याच उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा को कोरोनाच्या नावाने हेनी बंद ठेवलं हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त अधिक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले जे टिपू सुल टिप्या त्यांचा इतिहास रचलेला त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले हिंदूंचे मंदिरं तोडली हिंदूंवर अत्याचार केले तसाच आधुनिक टिप्या म्हणजे हा उद्धव ठाकरे आहे तसं तर तसं आहे म्हणून त्याची तुलना तसा तर पुनर्जन्म झालेला आहे Ini kalian yang terlalu